25 सप्टेंबर 2025. आमच्या महाविद्यालयाचा आणि मराठी विभागाचा माजी विद्यार्थी माऊली बालगुडे, 2003-4 या शैक्षणिक वर्षात आमच्याकडं त्यानं BA मराठीची पदवी प्राप्त केली. त्याच्या शैक्षणिक कारकिर्दीमध्ये माऊलीवर झालेले वाचनाचे संस्कार, मराठी विभागामध्ये आमच्याकडं आल्यानंतर त्याच्यावर झालेले वाचनाचे संस्कार यामुळे सातत्याने तो पुस्तकांवर प्रेम करत असतो. आता तो शासकीय सेवेमध्ये कार्यरत आहे. माझ्या माहितीप्रमाणे पंचायत समिती बारामती या ठिकाणी तो कार्यरत आहे. त्याचा एके दिवशी फोन आला की सर, शासकीय फोटोझिंको मुद्रणालयातून मी आत्ताच बाहेर पडलो आहे आणि खूप चांगला पुस्तकांचा संग्रह सध्या तिथे उपलब्ध आहे. विशेषतः अण्णाभाऊ साठे यांच्या समग्र वाङ्मयाचे काही खंड तिथे उपलब्ध आहेत, किंबहुना संपूर्ण खंड माऊलीनं विकतच घेतले. आणि त्यांना मला आठवणीनं फोन करून सांगितलं की सर, तुम्ही आणि तुमच्या संपर्कातल्या अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना तुम्ही हा निरोप द्या की शासकीय फोटोझिंको मुद्रणालयामध्ये अल्प दरामध्ये महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानं प्रकाशित केलेली काही पुस्तकं उपलब्ध होत आहेत. दुसऱ्या दिवशी विक्रम, राम, यशवंत, यशवंत, विक्रम, राम आणि मयूर हे चार विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी करणारे चार विद्यार्थी आणि विकास पण, विकासच्या सूचना, विशालच्या सूचना यामुळे या चार विद्यार्थ्यांनी ही आमची माझ्यासाठी, गडकर परिवारासाठी खरेदी केलेली ही ग्रंथसंपदा त्यांनी खांद्यावरून त्यांच्या रूमवर नेली. आणि काल 14 ऑक्टोबर 2025 रोजी मी पुणे येथे गेल्यानंतर येताना हा ग्रंथसंग्रह आम्ही घेऊन आलो. हा ग्रंथसंग्रह ज्यावेळेला पाचव्या मजल्यावरनं मयूरनं खाली आणला त्यावेळेला तो अक्षरशः घामाघूम झाला होता. अण्णाभाऊ साठे यांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी किती लेखन करून ठेवलं आहे. हे लेखन मयूरनं खांद्यावरनं खाली आणलं तर तो पाचव्या मजल्यावरनं तो खाली आला होता, तर तो घामाघूम झाला होता. आज 15 ऑक्टोबर 2026, आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस आणि हा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. तर या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं आमच्या घरी आलेली ही ग्रंथसंपदा भविष्यात जशी उसंत मिळेल तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लेखन जनताचे 2 खंड आता आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत आणि अण्णाभाऊ साठे यांचं समग्र वाङ्मय. विद्यार्थी दशेत अण्णाभाऊ साठे यांना टप्प्याटप्प्यानं वाचलेलं आहे. अध्यापन करत असताना सुद्धा अण्णाभाऊ साठे यांना टप्प्याटप्प्यानं वाचलेलं आहे, पण ते सगळं विस्कळीत वाचन आहे. आत्ता मात्र अण्णाभाऊ साठे यांचे समग्र साहित्याचे, समग्र वाङ्मयाचे खंड आमच्या घरी आल्यामुळे त्यांची कथा, त्यांची कादंबरी, त्यांची गाणी, त्यांची शाहिरी आणि त्यांचं इतर प्रकारचं लेखन वाचता येईल. आता जनताचे काही अंक आमच्या घरी आलेले आहेत. याच्या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूकनायक महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानं प्रकाशित केलेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीनं प्रकाशित केलेले मूकनायकचे अंक आमच्या घरी आले होते. मी त्याचा अभ्यास केला, सगळं वाचलं आहे ते, मी ते सगळं वाचलं आहे, मी त्याचा अभ्यास केलेला आहे, मी त्याच्यावर शोधनिबंध लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये बहिष्कृत भारत पण होता. नंतर माझी इच्छा होती की आपण जनता वाचावं आणि त्याच्यावर काही आपल्याला संशोधन करता येतं का, एखादा रिसर्च पेपर तयार करता येतो का, किंवा काही लेखन करता येतं का, याची मी चाचपणी करत होतो. मला ते अंक मिळाले. जनताचा वर्ष चौथ्याचे 1 ते 33 असे अंक एका खंडामध्ये आहेत. हा खंड एका खंडामध्ये आहेत आणि अजून एका खंडामध्ये वर्ष आठवे आणि त्याच्यामध्ये अंक क्रमांक 1 ते 48 इतके ते अंक आहेत. नंतरच्या कालखंडात कधीतरी प्रबुद्ध भारत उपलब्ध करता येईल, समता उपलब्ध करता येईल, प्रबुद्ध उपलब्ध करता येईल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या नियतकालिकांच्या माध्यमातून त्या कालखंडात जे काही लेखन केलं आहे आणि जी जनजागृती केली, जे काही प्रबोधन केलं आहे, त्या प्रबोधनाचा अभ्यास करता येईल. आज आम्ही अशा प्रकारे वाचन प्रेरणा दिन साजरा केला. आमच्या घरी आमच्या पुस्तकांच्या कपाटामध्ये इतका मोठा धनाचा साठा आलेला आहे. कॅमेरा पर्सन विकास व विशाल यांच्यासह बारामती. मनपूर्वक धन्यवाद.